बारामतीच्या येताना किती बी भूत पाठवली तरी पण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सारखे देवऋषी त्यांना लिंबाच्या झाडावर टांगते, ते जनतेला साक्षी ठेवून आजचा निकाल सांगतोय.
काय सांगाल साहेब, अं, त्यांनी गेल्या वर्षी विधान केलं होतं की अं, अपघाताने आले- आलेले आमदार आहेत ते म्हणाले होते गेल्या वर्षी.
जिल्ह्यामध्ये सगळं माहिती सत्ता आली आहे. अपघात तुमचा झाला होता.
असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडले आणि ही तर आत्ता सुरुवात आहे. आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस तुम्ही आज पाहिलेलं आहे.
काय सांगाल, अं, राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यामध्ये महायुतीनं आठ झिरो या ठिकाणी विजय संपादन केला आहे. काय सांगाल?
ज्या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं, त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता. या जिल्ह्यामध्ये इथनं पुढं फक्त महायुतीच येणार, बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार नाही.
विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
सर्व श्रेय हे राज्य सरकारला जातं, आमच्या नेत्यांना जातं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते आपण पाहिलेलं आहे.
साहेब, लाडक्या बहिणींनी भरभरून मदत दिली तुम्हाला, काय सांगाल?
एकनिष्ठेवर निवडणूक
लाडक्या बहिणींचे जाहीर आभार. अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायचं ही ते सुरुवात आहे.
एकनिष्ठतेवर निवडणूक चाललेली आहे, तर एकनिष्ठता कुठे दिसते का?
एकनिष्ठता ही जनतेशी पाहिजे, गोरगरीब सामान्यांशी पाहिजे. एकनिष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालानं आपण पाहत आहोत.
आमदार महेंद्र शिंदे साहेबांचं.